मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या होऊन जे आहे ते अठ्ठ्याहत्तर दिवस झालेले आहेत. कालपासून जे आहे गाव ग्रामस्थांनी सामूहिकरित्या अन्नत्याग आंदोलन सुरू केले. आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. आज आपण पाहू शकता की या ठिकाणी आपल्यासोबत ग्राम गावातल्या महिला बसलेल्या आहेत, त्यांच्या भावना काय आहेत आपण जाणून घेऊयात. कसं बघता सगळ्या प्रकरणाला? आज दुसरा दिवस आहे आंदोलनाचा, अन्नत्यागचा.
आंदोलन चालूच आहे आमचं. त्याच्यामध्ये आता सुरुवातीला फक्त एक मागणी मान्य झालेली आहे, ती उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती आमच्या केसच्या संदर्भामध्ये झालेली आहे. त्याबद्दल समजा आम्ही सरकारचे आभार मानतो. आणि खरंच उज्ज्वल निकम साहेबांनी पण स्वतःहून आंदोलनाची दखल घेतली असं सांगण्यात येत आहे तुमच्या मीडियाच्या माध्यमातून. खरंच त्यांचे आम्ही आभारी आहोत आणि त्यांच्यावर आमचा ठाम विश्वास आहे की आमची केस लवकरात लवकर ते फास्ट ट्रॅकमध्ये घेऊन आमच्या बाजूने निकाल कसा लागेल यासाठी ते प्रयत्न करतील.
आपल्यासोबत संतोष देशमुख यांच्या आई पण आहेत. आई, कसं बघताय सगळ्या प्रकरणाला? आपला मुलगा गेलेला आहे, न्यायासाठी आपल्याला इतके लढाई करावी लागते आणि आता उपोषणाला सुद्धा देखील बसावं लागते.
हम्म, आता उपोषण चालूच आहे ना. सगळं न्याय भेटणार, न्याय तर आपल्याला पाहिजेच आणि सगळ्या मागण्या पण पूर्ण झाल्या पाहिजे, त्याच्याशिवाय मी उठूच शकत नाही.
आपल्याला वाटतं का प्रशासन सगळ्या गोष्टीला घेते मग गोष्टींना?
करतेनच ना.
सोबत संतोष देशमुख यांच्या पत्नी पण आहेत, तर त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. वहिनी, कसं बघताय सगळ्या परिस्थितीला? घरातला माणूस गेलेला आहे आणि त्याच्या न्याय हक्कासाठी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे उपोषण आंदोलन करावं लागत आहेत.
ही एक लईच आमच्या बाबतीत वाईट गोष्ट घडलेली आहे, तरी पण आम्हालाच एवढं उपोषण करण्याची वेळ आली, त्यामुळे आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा एवढी शासनाला विनंती.
गावात आणखी काही महिला आहेत ज्या की अन्नत्याग आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. कसं कसं बघताय सगळ्या प्रकरणाला की आज दुसरा दिवस आहे अन्नत्याग आंदोलनाचा?
नाही, अ, अन्नत्यागचा आज दुसरा दिवस आहे. आज अ, महिला बी अ, उपस्थित आहेत. जेवढे अ, लवकर होईल तेवढ्या लवकर सरकारने न्याय द्यायला पाहिजे आणि जेवढे स आरोपी आहेत त्यांना सह आरोपी केले पाहिजे.
अशा पद्धतीने जे आहे ते यांच्या फार छोट्या अशा मागण्या आहेत, मात्र त्याकडे जे आहे ते प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे, त्यांचं असं म्हणणं येत आहे. मात्र आता जे आहे ते यांच्या प्रमुख मागणीमधली एक मागणी जी आहे ती उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करणं ते शासनाने मंजूर केलेली आहे. तर उर्वरित मागण्या देखील मान्य करतील असे त्यांच्याकडनं जे आहे ते सरकारच्या बाबतीत पॉझिटिव्ह जो आहे तो प्रतिसाद दिसून येत आहे. आता तत्काळ प्रशासन यावरती कसं घेतं आणि गावकऱ्यांना लवकरात लवकर उपोषण सोडता येतं का हेही पाहणं महत् पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन संजू ब्रायसह सुकेश नायकवाडे, Shreshth Maharashtra, बीड.